चिंचोलीतील आत्मलिंग मंदिरात श्रावणानिमित्त भक्तांची गर्दी. शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील आत्मलिंग मंदिरात आज चौथ्या श्रावणा सोमवार निमित्त भाविक भक्तांनी दर्शनासाठी शिव अभिषेकासाठी गर्दी केली आहे. चिंचोलीसह परिसराबरोबरच लांबून लांबून येथे अनेक भाविक भक्त मनोभावे श्रद्धेने आत्मलिंग देवाच्या दर्शनासाठी येतात. शिराळा तालुक्यातील हे एक जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जात असून नवसाला पावणारे अशी भक्तांची श्रद्धा आहे. पूर्वी मंदिराच्या ठिकाणी खूप जंगल होते. एका जाळीत स्वयंभू आत्मलिंग प्रकटले. त्यावर रोज एक गाय आपल्या स्तनातून दूध सोडत असायची. हे गुरे चरण्यासाठी आलेल्या एका गुराखानं पाहिलं आणि त्याने गावकऱ्यांना तो प्रसंग कथन केला. ग्रामस्थांच्या श्रद्धेतून आत्मलिंग देवाच्या मंदिराची स्थापना झाली अशी आख्यायिका सांगण्यात येते. नुकतेच लोकवर्गणीतून या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असून मंदिराचा परिसर खूप छान निसर्गरम्य आहे. येथील युवा जंगम पुजाऱ्यांनी धारेश्वर महाराजांकडे मंत्रपठणाचे शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलंय. येथे मोठ्या प्रमाणावर भक्तगण आपल्या कुटुंबासह येऊन आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवाला अभिषेक घालून मनोभावे पूजा करतात, दर्शन घेतात. यंबू, भुजंग, बाळूबुवा, बांबूजंगम आदी पुजारी देवाची छान पूजा करून फुलांची सुंदर सजावट करतात. त्यामुळे मंदिरातील वातावरण प्रसन्न आणि आल्हाददायक असतं.
मी चिंचोली गावचे आत्मलिंग मंदिर यांचा पुजारी असून ही देवाची सेवा आमच्याकडे कायमस्वरूपी आहे. आत्मलिंग मंदिर हे जागृत देवस्थान असून ह्या देवाला नवसाला पावणारा तसेच भक्तांचे दुःख दारिद्र्य दूर करून घेणारा असं आत्मलिंग मंदिर असे देवांचे जागृत देवस्थान आहे. ह्या भाविक अभिषेकासाठी जर वर्षाला श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी हजर असतात, गावातील असतात, बाहेरचे भाविक असतात. तसेच आता चतुर्था आज चौथा सोमवार असून तो देखील अभिषेक पार पडलेला आहे. आणि ह्या मंदिरासाठी आज पुण्याहून आलेले आबा त्यांचा देखील अभिषेक सोहळा झालेला आहे. तसेच आपल्या मंदिरात थोड्याशा जरा उणीव आहेत. देवाच्यासाठी खोली साहित्य ठेवण्यासाठी असावी. देवांना दीपमाळ म्हणून एक ती नवीन त्याचा जीर्णोद्धार करायला पाहिजे. दीपमाळेचा कमानाची सोय असावी. तसेच भाविकासाठी शौचालय त्याची उणीव आहे, ती देखील असावी.
देवासाठी एक सभामंडप पण असावा. बाहेरच्या लोकांना येईल त्यांना थोडंसं राहण्याची एखादी लहान खोली तीही असावी. अशा थोड्याशा उणिवा आहेत आणि त्या पूर्ण होतील असे मी आज इच्छा प्रकट करतो.
मी पुण्याहून हिंजवडी IT पार्कमधून इथे ह्या चिंचोली गावामध्ये हे आत्मलिंगाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालण्यासाठी आलो आहे. ह्या देवावरती माझी खूप श्रद्धा आहे. दरवर्षी मी यात्रेला, ह्या गावच्या यात्रेला मंदिरामध्ये येत असतो. आज श्रावणी सोमवार असल्यामुळं मी अभिषेक घालण्यासाठी मंदिरामध्ये आलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Chincholi. सोबत प्रतिनिधी अशोक जाधव.